नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणातल्या एका खूप महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग टॉपिकबद्दल बोलणार आहोत. तो म्हणजे काळ. कोणत्याही भाषेत बोलताना किंवा लिहिताना वेळेचा अचूक अंदाज येणं गरजेचं असतं आणि हे सगळं अवलंबून असतं ते काळावर. चला तर मग ही संकल्पना अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. बरं, कुठलंही वाक्य ऐकल्यावर आपल्या मनात पहिला प्रश्न काय येतो? तो म्हणजे ही क्रिया नक्की घडतीये तरी केव्हा? ती आत्ता घडतीये, आधीच घडून गेलीये की पुढे घडणार आहे? आणि ह्या इतक्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर लपलेलं असतं त्या वाक्याच्या क्रियापदामध्ये. सगळा खेळच क्रियापदाचा आहे बघा. आणि हीच आहे काळाची अगदी सोपी व्याख्या. क्रियापदाचं रूप बदललं की झालं, क्रियेची वेळच बदलली. म्हणजे क्रिया वर्तमानातली आहे, भूतकाळातली आहे की भविष्यकाळातली, हे आपल्याला थेट क्रियापदावरूनच कळतं. चला मग आज आपण काय काय बघणार आहोत ते पटकन पाहूया. आपण काळाच्या व्याख्येपासून सुरुवात करू, मग त्याचे मुख्य प्रकार बघू आणि त्यानंतर प्रत्येक प्रकाराचे जे उपप्रकार आहेत ते उदाहरणांसहित समजून घेऊ. आणि हो, सगळ्यात शेवटी हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे हेही पाहू. ओके, तर सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून, काळाचे मुख्य प्रकार. मराठीमध्ये काळाचे तीन मुख्य प्रकार आहेत, जे आपल्याला वेळेच्या तीन मूळ अवस्था दाखवतात. आता इथे बघा, ही तर गंमतच आहे. मी जेवण हे शब्द तिन्ही वाक्यांमध्ये सेम आहेत. बदलले ते फक्त क्रियापद, करतो, केले आणि करेन. आणि बघा, वाक्याचा अख्खा काळ आणि अर्थच बदलला. करतो म्हणजे क्रिया आता घडतेय, केले म्हणजे ती घडून गेलीय आणि करेन म्हणजे ती पुढे घडणार आहे. हेच आहेत काळाचे तीन मुख्य आधारस्तंभ. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. क्रिया आता घडते असं म्हणणं कधीकधी पुरं पडत नाही. ती नेमकी कशी घडते, ती अजून सुरू आहे की नुकतीच संपली आहे की रोजचीच आहे, हे जास्त स्पष्टपणे सांगण्यासाठी वर्तमान काळाचे चार उपप्रकार आहेत. ही स्लाइड बघा. इथे वर्तमान काळातले छोटे छोटे पण खूप महत्त्वाचे फरक दिसतात. मी गृहपाठ लिहितो हा झाला साधा वर्तमान काळ, म्हणजे ही एक नेहमीची क्रिया आहे. लिहित आहे म्हणजे काम अजून चालू आहे, ते अपूर्ण आहे. लिहिला आहे म्हणजे आत्ता कुठे काम संपलंय. आणि लिहित असतो हा झाला रीतिकाळ, जो एक सवय दाखवतो. विचार करा, तो पत्र लिहित आहे आणि त्याने पत्र लिहिलं आहे या दोन वाक्यांमध्ये किती मोठा फरक आहे, नाही का? चला, आता वर्तमानातून थोडं भूतकाळात जाऊया. ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत त्या सांगण्याचेही असेच वेगवेगळे आणि नेमके प्रकार आहेत. इथे पण तीच गोष्ट आहे. लिहिला म्हणजे क्रिया पूर्वी घडली. लिहित होतो म्हणजे भूतकाळातल्या त्यावेळी क्रिया सुरू होती. लिहिला होता म्हणजे एका क्रियेच्या आधीच दुसरी क्रिया पूर्ण झाली होती. आणि लिहित असे म्हणजे भूतकाळातली सवय. म्हणजे बघा ना, गाडी स्टेशनवर आली आणि गाडी स्टेशनवर येत होती यात किती फरक आहे. दोन्ही वाक्य भूतकाळातलीच, पण डोळ्यासमोर चित्र मात्र अगदी वेगळं उभं राहतं.
आणि आता वळूया शेवटच्या मुख्य प्रकाराकडे, म्हणजे भविष्यकाळाकडे. ज्या गोष्टी अजून घडायच्या आहेत त्याबद्दलही आपण अगदी नेमकं बोलू शकतो. आणि इथेही तीच सुंदर लॉजिकल रचना दिसते. साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. लिहिण म्हणजे क्रिया पुढे घडेल. लिहित असेन म्हणजे भविष्यातल्या कुठल्यातरी क्षणी ती क्रिया चालू असेल. लिहिला असेल म्हणजे कदाचित भविष्यात ती क्रिया पूर्ण झाली असेल असा एक अंदाज आहे. आणि लिहित जाईन म्हणजे ही सवय पुढेही चालू राहील. मराठी व्याकरणाची हीच तर खासियत आहे. एकदा का मूळ रचना कळली की ती तिन्ही काळांना लागू होते. ह्या सगळ्या उपप्रकारांमध्ये ना एक प्रकार खूपच खास आहे आणि तो म्हणजे रीतिकाळ. याची गंमत अशी आहे की हा प्रकार तिन्ही मुख्य काळांमध्ये येतो आणि तो नेहमी घडणारी क्रिया किंवा सवय दाखवतो. रीत काळाचा सरळ सरळ अर्थ आहे सवय. म्हणजे जी क्रिया एकदाच घडत नाही, तर ती सतत घडते, नेहमी घडते किंवा वारंवार घडते. मग ती सवय आत्ताची असो, पूर्वीची असो किंवा भविष्यातली. आणि ही उदाहरणं हेच अगदी स्पष्ट करतात. मी रोज व्यायाम करीत असतो, ही झाली आत्ताची सवय, म्हणजे वर्तमान काळातली. आणि तो नेहमी अभ्यास करत असे, ही झाली पूर्वीची सवय, म्हणजे भूतकाळातली. यातून क्रियेचं सातत्य किती छान कळतं, नाही का? काळ समजणं म्हणजे फक्त क्रिया कधी घडली हे सांगण्यापुरतं नाहीये. खरं तर काळ हा सगळ्या प्रकारच्या वाक्यांचा पाया आहे, एक बिल्डिंग ब्लॉक आहे. आपण जे काही बोलतो किंवा लिहितो त्या प्रत्येक वाक्याला अर्थ देण्याचं काम काळच करतो. या स्लाइडवर नजर टाका. क्रियापदाचं काळानुसार बदलणारं रूप वापरून आपण काय काय करू शकतो ते बघा. होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थक वाक्य तर बनवतोच, पण त्याचबरोबर क्रियेची स्थिती, तिची गती किंवा तिचा परिणामही दाखवू शकतो. यावरूनच काळाची ताकद आपल्या लक्षात येते. तर आता आपण येतोय शेवटच्या टप्प्यावर. काळ समजून घेणं हे फक्त परीक्षेपुरतं व्याकरण नाहीये, तर ते एक खूप महत्त्वाचं संभाषण कौशल्य आहे. ते का, हे पुन्हा एकदा बघूया.
आणि हे वाक्य या सगळ्या चर्चेचं सार आहे. जेव्हा आपण योग्य काळ वापरतो, तेव्हा आपलं बोलणं किंवा लिहिणं जास्त क्लिअर, अचूक आणि प्रभावी होतं. आपल्याला जे म्हणायचंय ते समोरच्यांपर्यंत अगदी नेमकं पोचतं.
सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर काळ. काळ वाक्याला फक्त वेळ नाही देत, तर त्याला एक संदर्भ देतो, एक खोल अर्थ देतो. काळाशिवाय वाक्य म्हणजे फक्त शब्दांचा ढिगारा.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण रोजच्या बोलण्यात या काळाचा वापर किती अचूकपणे करत असू? जरा विचार करून बघा. कदाचित आपलं बोलणं आणखी प्रभावी होऊ शकेल.